गंगाखेड शहरातील गोदावरी नदीपात्रात बनवण्यात आलेल्या घाटावर गर्दुले दारू पिणारे आणि जुगारी यांचा वावर वाढला असून यामुळे तिथे येणाऱ्या भाविकांना त्रास होऊ लागला आहे आणि त्यामुळे या घाटाचे पावित्र्य देखील धोक्यात आलं आहे. त्यामुळे याकडे लक्ष देऊन या परिसरात CCTV बसवावेत आणि अशा लोकांवर लक्ष ठेवावं अशी मागणी या ठिकाणी येणाऱ्या भक्तांकडून केली जात आहे. मागील अनेक वर्षापासून गोदावरी घाटावर हा प्रकार सुरू आहे, परंतु नगरपालिका प्रशासन आणि संबंधित यंत्रणा याकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु आता थेट या ठिकाणी अंत्यसंस्कार विधी करण्यासाठी येणाऱ्या कुटुंबियांना त्रास होऊ लागल्यामुळे त्यांच्याकडून ही मागणी करण्यात आली आहे.
आणि संध्याकाळनंतर जे मद्यपी किंवा जे दारू पितात आणि बाटल्या फोडतात हे त्याच्यासाठी CCTV कॅमेरे किंवा अजून कुठली व्यवस्था करावी अशी जनतेतून मागणी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी याचा विचार करावा, प्रशासनाने याचा विचार करावा, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला वगैरे. कारण आता इथं सगळं स्वच्छता झाल्यामुळे लोक फिरायला येतात, त्यांना फिरायला येण्यासाठी सोय व्हावी, कुठली गैरसोय होऊ नये एवढी काळजी घ्यावी, एवढीच नम्र विनंती.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.